कर्क राशीच्या जीवनात अमावस्येपर्यंतचा काळ हा साधा किंवा नेहमीसारखा नाही. हा काळ नियतीकडून घेतली जाणारी कसोटी आहे. ग्रहांची हालचाल, चंद्राची क्षीण अवस्था आणि अमावस्येची गूढ ऊर्जा एकत्र येऊन कर्क राशीच्या आयुष्यात दडलेली सत्य जबरदस्तीने समोर आणणार आहेत. जे काही आत्तापर्यंत झाकून ठेवलं गेलं, जे नंतर पाहू म्हणून टाळलं गेलं आणि ज्या गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवला गेला, त्या सगळ्या एकामागोमाग एक उघड होण्याची चिन्ह आहेत. कर्क राशीचा स्वभाव समतोल राखणारा, शांतता जपणारा आणि कोणालाही दुखावू न इच्छिणारा असतो. पण हाच स्वभाव अनेकदा तुमच्यासाठी अडचण निर्माण करतो, कारण शांततेच्या नावाखाली तुम्ही स्वतःच्या वेदना, राग आणि असमाधान गिळून टाकता. अमावस्येपर्यंतचा हा काळ तुमच्यासाठी आरसा ठरणार आहे. हा आरसा केवळ इतरांची खरी रूपं दाखवणार नाही, तर तुम्ही स्वतःला किती वेळा दुर्लक्षित केला आहे हेही स्पष्टपणे दाखवणार आहे. या लेखात सांगितलेल्या 3 धक्कादायक घटना केवळ बाह्य परिस्थितीशी संबंधित नाहीत, तर त्या तुमच्या कर्म, निवडी आणि आतल्या संघर्षाशी जोडलेल्या आहेत. प्रत्येक घटना तुम्हाला हादरवेल, कधी घाम फोडेल, कधी पायाखालची जमीन सरकल्यासारखी वाटेल. पण यामागचा उद्देश तुम्हाला तोडणं नाही, तर जुन्या भ्रमातून बाहेर काढणं आहे. अमावस्येपर्यंतचा हा प्रवास वेदनादायक असला तरी तो आयुष्याला नवी दिशा देणारा ठरणार आहे. नंबर 1 आहे अत्यंत जवळच्या व्यक्तीकडून होणारा विश्वासघात, मन हादरवणारा धक्का. कर्क राशीसाठी अमावस्येपर्यंतचा सर्वात तीव्र आणि मन सुन्न करणारा धक्का हा विश्वासाशी संबंधित असणार आहे. ही घटना साधी गैरसमजाची नसून तुमच्या आयुष्याच्या मुळावर घाव घालणारी ठरू शकते. ज्या व्यक्तीवर तुम्ही संपूर्ण भावनिक गुंतवणूक केली होती, जिच्याशी तुम्ही तुमची गुपितं, भीती, योजना आणि स्वप्न शेअर केली होती, तीच व्यक्ती अचानक वेगळं रूप दाखवेल. हा विश्वासघात अनेक स्वरूपात समोर येऊ शकतो. एखादं लपवलेलं सत्य अचानक उघड होणं, तुमच्या पाठीमागे घेतलेले निर्णय, तुमच्याविषयी चुकीची माहिती पसरवली जाणं किंवा तुमच्या कमकुवत क्षणांचा गैरफायदा घेतला जाणं. कर्क राशीची प्रवृत्ती सगळ्यांना समजून घेण्याची, माफ करण्याची आणि नातं टिकवण्यासाठी स्वतःचं मन दुखावण्याची असते. पण यावेळी ग्रहस्थिती स्पष्ट सांगते की हा धक्का तुम्हाला जागं करण्यासाठी येत आहे. सगळ्यांसाठी चांगलं करायचं या स्वभावामुळे तुम्ही अनेकदा चुकीच्या लोकांना जवळ येऊ दिलं आहे. अमावस्येपर्यंत घडणारी ही घटना तुम्हाला हे कटू सत्य दाखवेल की काही लोक तुमच्या शांततेचा फायदा घेत होते. हा धक्का इतका तीव्र असेल की काही काळ तुम्ही कोणावरही विश्वास ठेवायला घाबराल. मनात प्रचंड अस्वस्थता, राग, दुःख आणि स्वतःलाच दोष देण्याची भावना निर्माण होऊ शकते. पण हाच टप्पा तुमच्या आत्मसन्मानाचा पुनर्जन्म घडवणारा आहे. हा अनुभव तुम्हाला शिकवेल की प्रेम, मैत्री किंवा नात्यांमध्ये समतोल राखणं म्हणजे स्वतःला संपवणं नाही. नंबर 2 आहे आर्थिक आणि करिअर क्षेत्रातील अचानक उलथापालथ, स्थैर्याला हादरा.
दुसरी धक्कादायक घटना ही थेट तुमच्या जीवनाच्या पायाशी जोडलेली असेल. कर्क राशीला अमावस्येपर्यंत आर्थिक किंवा करिअरशी संबंधित असा धक्का बसू शकतो की काही क्षणासाठी भविष्य अंधारात गेल्यासारखं वाटेल. जिथे तुम्हाला वाटत होतं की सर्व काही नियंत्रणात आहे, तिथेच अचानक अडथळे उभे राहतील. अपेक्षित उत्पन्न थांबणं किंवा उशिरा मिळणं, नोकरीत अचानक बदल, दबाव किंवा असुरक्षितता, व्यवसायात फसवणूक किंवा चुकीचा सल्ला किंवा भागीदारीत तणाव, एखाद्या करारात किंवा व्यवहारात लपलेला धोका समोर येणं. कर्क राशीला आर्थिक बाबतीत जोखीम घेण्याची सवय नसते, पण विश्वासावर निर्णय घेण्याची चूक अनेकदा होते. अमावस्येपर्यंत ग्रह अशा स्थितीत आहेत की आपलं माणूस आहे या भावनेमुळे तुम्ही आर्थिक नुकसान सहन करू शकता. हा काळ मानसिकदृष्ट्या खूप जड जाईल. स्वतःच्या क्षमतेवर शंका, भविष्याबद्दल भीती आणि जबाबदाऱ्यांचा भार एकाच वेळी वाढेल. काही कर्क राशीच्या लोकांना कर्ज, खर्च किंवा अचानक येणाऱ्या जबाबदाऱ्यांमुळे प्रचंड ताण जाणवेल. पण या धक्क्यामागेही एक मोठा हेतू होता. हा काळ तुम्हाला शिकवतो की आर्थिक स्थैर्य हे केवळ नशिबावर नाही, तर सजगतेवर उभं असतं. अमावस्येपर्यंत येणारी ही उलथापालथ पुढील काळात अधिक शहाणे निर्णय घ्यायला, चुकीच्या सवयी सोडायला आणि स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवायला भाग पाडेल. हा धक्का वेदनादायक असला तरी भविष्यातील मोठ्या संकटापासून वाचवणारा इशारा ठरेल. नंबर 3 आहे स्वतःशीच होणारी अंतर्गत लढाई, मन, आठवणी आणि निर्णयांचा विस्फोट. कर्क राशीसाठी अमावस्येपर्यंतची तिसरी आणि सर्वात धक्कादायक घटना ही बाहेरून दिसणारी नसून आतून पूर्णपणे हादरवणारी असेल. ही लढाई कोणाशीही नसून स्वतःशीच असेल. या काळात तुमच्या मनात साठून राहिलेल्या भावना, दडपलेले प्रश्न, न बोललेली सत्य किंवा नाकारलेले निर्णय एकाच वेळी वर येऊ लागतील. जे आत्तापर्यंत सगळं ठीक आहे असं स्वतःला समजावत होतात, ते आवरण अचानक तुटेल. कर्क राशीचा स्वभाव शांतता राखण्याचा असल्यामुळे तुम्ही अनेक वेळा स्वतःच्या भावना बाजूला ठेवून इतरांना प्राधान्य दिलं आहे. अमावस्येपर्यंत ग्रह अशी स्थिती तयार करतील की मनाला आता शांत बसणं शक्य होणार नाही. भूतकाळातील निर्णय, चुकीची माणसं निवडल्याची खंत, स्वतःसाठी उभं न राहिल्याची जाणीव आणि मी जास्त सहन केलं का हा प्रश्न वारंवार मनात येईल. या अंतर्गत संघर्षाचे काही ठळक परिणाम दिसू शकतात. अचानक एकटेपणा जाणवेल, कोणाशीही न बोलण्याची इच्छा होईल, झोप न लागणे किंवा मन अस्वस्थ राहणे, लहान गोष्टीवर भावनिक प्रतिक्रिया येणे, स्वतःबद्दलच निराशा किंवा अपराधी भावना. काही कर्क राशीच्या लोकांना या काळात आयुष्याबद्दलच कंटाळा, रिकामेपणा किंवा उद्देश हरवल्यासारखं वाटू शकतं. पण ही अवस्था कमकुवतपणाची नसून परिवर्तनाची सुरुवात आहे. ही मानसिक उलथापालथ म्हणजे जुन्या आवृत्तीचा अंत आणि नव्या स्वतःचा जन्म आहे. अमावस्या हा काळ स्वभावतः अंत, शुद्धीकरण आणि नव्या सुरुवातीचा असतो. या काळात तुम्हाला हे स्पष्टपणे जाणवेल की ज्या साखळ्यांनी तुम्हाला बांधून ठेवलं होतं त्या आता तोडल्याशिवाय पुढे जाणं शक्य नाही. कर्क राशीला या टप्प्यावर सर्वात कठीण गोष्ट करावी लागेल, स्वतःसाठी ठाम भूमिका घेणं.
हा धक्का तुम्हाला आतून रिकामा करेल, पण त्याचवेळी स्पष्टताही देईल की कोण आपला आहे आणि कोण फक्त गरजेपुरतं होतं आणि स्वतःची खरी किंमत काय आहे हे स्पष्ट दिसू लागेल. अमावस्येपर्यंत ही अंतर्गत लढाई तीव्र असेल, पण अमावस्यानंतर मन हलकं होईल, विचार स्थिर होतील आणि आयुष्याची नवीन दिशा स्पष्ट होऊ लागेल. हा काळ वेदनादायक आहे, पण तो तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाही, तर तो तुम्हाला स्वतःची ओळख पुन्हा मिळवून देण्यासाठी आहे. कर्क राशीसाठी अमावस्येपर्यंत घडणाऱ्या या तीन घटना सहज विसरता येण्यासारख्या नाहीत. विश्वासाचा भंग, आर्थिक किंवा करिअरमधील हादरा आणि स्वतःशीच चाललेली अंतर्गत लढाई या तिन्ही गोष्टी एकाच वेळी घडल्या तर आयुष्य कोसळल्यासारखं वाटणं साहजिक आहे. पण खरा अर्थ पाहिला तर हा काळ कोसळण्याचा नाही, तर पुनर्रचनेचा आहे. अमावस्या ही शेवटाची नाही, पण त्याचवेळी नव्या सुरुवातीची खूण असते. जसं आकाश पूर्ण अंधारात जातं आणि मग हळूहळू प्रकाशाकडे वाटचाल सुरू होते, तसंच कर्क राशीचं आयुष्यही या अंधारातून स्पष्टतेकडे जाणार आहे. या नात्यांनी तुम्हाला आतून थकवलं, ज्या निर्णयांनी तुम्हाला स्वतःपासून दूर नेलं आणि ज्या सवयींनी तुम्हाला कमकुवत केलं, त्यांचा अंत या काळात होणार आहे. या धक्क्यांमधून एक गोष्ट ठामपणे समोर येईल. आता स्वतःची किंमत ओळखण्याची वेळ आली आहे. सगळ्यांना सांभाळताना स्वतःला विसरण्याचा काळ संपतो आहे. अमावस्येनंतर कर्क राशी अधिक शहाणी, अधिक आत्मविश्वासपूर्ण आणि अधिक सावध होईल. वेदना असतील, आठवणीही असतील, पण त्या तुम्हाला थांबवणार नाहीत, उलट मजबूत बनवतील. हा काळ कठीण आहे, पण तो आवश्यक आहे, कारण काही वेळा आयुष्याला नवा आकार देण्यासाठी जुनी जमीन सरकावीच लागते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.